आज खूप दिवसानंतर ना अंडाकडी खायची इच्छा झालेली होती, मग आज अंडाकडी बनवायचा बेत ठरला. तर पहिल्यांदा तर मी 4 अंडी उकडायला ठेवून दिली. तर ही अंडाकडी जी आहे ही मी दोघांसाठी बनवत आहे. तर पहिली अंडी उकडायला टाकून दिल्यानंतर ना आता मी वाटणाची तयारी करत आहे. तर पहिल्यांदा सुक्कं वाटण तयार करून घेणार आहे, त्यानंतर ना ओलं वाटण तयार करून घेणार आहे. कढईमध्ये मी थोडंसं तेल ॲड करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड केलं. छान असं खरपूस होईपर्यंत, गोल्डन होईपर्यंत त्याला चांगलं परतून घेतलं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलं. 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत त्याही याच्यामध्ये टाकून दिल्या. सगळं वाटण जे आहे आपण ते भाजून घेणार आहे, काहीच कच्चं ठेवायचं नाही आहे. कच्चं वाटण अजिबात चांगलं लागत नाही. तोही लसणही आपण चांगला परतून घेतला, तोही याच्यामध्ये टाकला. थोडेसे फुटाणे मी याच्यामध्ये ॲड केले, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नाहीतर ऑप्शनल आहेत. आणि ग्रेव्ही जी आहे ते थोडीशी घट्ट होते म्हणून मी याच्यामध्ये ॲड केले. ते वाटून घ्यायचं. हे सुक्कं वाटण वाटून झाल्यानंतर आता ओलं वाटण तयार करून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपण थोडासा अद्रक टाकायचा. 2 मीडियम आकाराचे कांदे होते तेही छान असे चिरून घेतले होते बारीक, ते परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. त्यानंतर एक टोमॅटो टाकून दिला, तोही छान परतून घ्यायचा. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करून थोडंसं पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. छान असं आपलं वाटण रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तर फोडणी देण्या अगोदर आपण अंडी जी आहेत ती पहिल्यांदा शेलो फ्राय करून घेणार आहोत. मसाल्यामध्ये शेलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जर शेलो फ्राय नसतील करायचे तर डायरेक्ट भाजी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये अंडी सोडून दिली तरी चालतील, पण जरा मसाल्याची कोटिंग अंड्यांना आली ना मग अजून टेस्टी लागतात, म्हणून मी अंडी अगोदर मसाल्यामध्ये शेलो फ्राय करून घेणार आहे. कढईमध्ये 2 चम्मच तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि गरम मसाला, लाल मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला, हळदी पावडर आणि थोडासा घरकुल मसाला टाकला आहे, तोही याच्यामध्ये ॲड करून द्यायचा. तेल गरम झाल्यानंतर ना गॅस बंद करायचा, नंतर ना मसाले ॲड करायचे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. मग मी गॅस बंद केल्यानंतर ना सगळे मसाले ॲड करून घेतले. अंड्यांना मी मधून काप मारलेला होता, म्हणजे एका अंड्याचे 2 भाग केलेले होते. अंडी छान असे मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. 1-2 मिनटं छान परतून घ्यायचे आहेत. खालून वरून दोन्ही साईडने छान मसाला लागला की त्यानंतर ना आपण याला बाजूला काढून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. तर मी मीठ टाकायचं विसरलेले होते, तर मीठ आहे ते मसाले ज्यावेळेस आपण तेलामध्ये ॲड करतो ना त्याच वेळेस मीठ टाकून द्यायचं. तर आता मी हे मीठ वरून टाकलेलं आहे. जास्त वेळ नाही, कमीत कमी 2 मिनिट तरी आपण हे अंडे आपण मसाल्यामध्ये छान असे परतून घेणार आहोत आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीने ही जर अंडी तुम्ही शेलो फ्राय केली ना अजून भाजी टेस्टी लागेल, त्याच्यामुळं मी अशा पद्धतीने हे शेलो फ्राय केलेले आहेत मसाल्यामध्ये. तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये पण करू शकता, मी डायरेक्ट कढईमध्येच केलेत. तर आता यांना काढून घेऊयात आणि त्याच मसाल्यामध्ये आपण आता भाजीचं जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण ॲड करून घेणार आहोत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. भाजीला मी आज कढईमध्ये फोडणी देणार होते अंडी शेलो फ्राय झाल्यानंतर, म्हणून मी तेल अगोदरच जास्त ॲड केलेलं होतं. तर आता मी ह्याच्यामध्ये पुन्हा काही तेल वगैरे ॲड केले नाही. वाटण टाकलं आणि छान असं परतून घेतलं आणि तुम्हाला जसं वाटेल ना तसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. बघू शकता आपलं वाटण छान असं परतून झालं आहे, कढईला अजिबात चिकटत नाही आहे.
तर मी ही भाजी चपातीसोबत खाणार आहे, त्याच्यामुळे मी ग्रेव्ही जी आहे थोडीशी घट्टच तयार करणार आहे. जर तुम्हाला भाकरीसोबत खायचं असेल ना तर थोडासा रस्सा करा, भाकरीसोबत ही भाजी चुरून खाल्ली ना एकच नंबर टेस्टी लागते. तर मी चपात्या बनवलेल्या होत्या आणि यांना पण चपात्या खायच्या होत्या, म्हणून म्हटलं थोडीशी ग्रेव्ही घट्टच बनवावी. ही भाजी जी आहे ते 2 जणांसाठी आहे. तर तुमच्या घरामध्ये जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही याच्यामध्ये जास्त अंडी ॲड करू शकता आणि ग्रेव्हीही जास्त तयार करू शकता. तर सर्व अंडी जे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत कढईमध्ये. थोडीशी उकळी आली की पूर्ण अंडी सोडून द्यायची आणि वरून खूप सारी कोथिंबीर टाकून द्यायची आहे. आणि 5 मिनटं मंद आचेवरती आपण ही भाजी शिजवून घेऊयात. अंडी तर ऑलरेडी शिजलेली आहेत, बट जे वाटण आणि मसाला जो आहे तो अंड्यांमध्ये जावा आणि भाजी आपली टेस्टी व्हावी म्हणून मंद आचेवरती 5 मिनटं उकळून द्यायची. बघू शकता एकदम झटपट अशी गरमागरम आपली अंडा कढी तयार झालेली आहे. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने अशीच अंडा करी तुमच्या फॅमिली मेंबर्सला खाऊ घाला. कशी झाले ते कमेंट करून सांगा. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंडा कढीसोबत तोंडी लावायला पापड, लिंबू, काकडी आणि कांदा दिलेला होता. लिंबू पिळून जर ही भाजी खाल्ली नाही एकच नंबर टेस्टी लागते. नक्कीच अशा पद्धतीने घरी ट्राय करा. जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इतर फॅमिली मेंबर्समध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा आणि जाता जाता तुम्ही पण एक घास खाऊन जा. आणि चॅनलवरती बाकीचे व्हिडिओ पण आहेत रेसिपीचे, तिथं जाऊन बाकीचे व्हिडिओ पण नक्की चेक करा.